मी उद्या केव्हा परवा देवेंद्रजींनी वेळ दिली आहे ही केस आशा कोर्टात नेण्यासाठी त्यांच्याकडून सूचना प्राप्त करून त्या खालच्या कोर्टापासून तर हायकोर्टा ज्या ज्या परवानग्या लागतील त्या कायदेशीर परवानग्या घेऊन ही केस फास्टॅग कोर्टात आता चालू हा जे हे शुभम आगोणे हा मुंबई पोलीस दलातला कार्यरत एक पोलीस होता त्याचा हा चाळीस गावमध्ये मर्डर झाला हे जर थोडं एकदम सिरियसली घेतलं पाहिजे कारण आपला पोलीस असताना अशा प्रकारे त्याचा रस्त्यावर मर्डर होणं त्यामुळे एकदम स्ट्रिक्ट ऍक्शन घेऊन एकही आरोपी बिलकुल त्यातनं सुटला नाही पाहिजे आणि त्यात चांगलं कोणीतरी स्पेशल प्रॉसिक्युटर अपॉइंट करून घ्या कोर्टामध्येही आणि आपल्याला हे सगळं फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये न्यायचं आहे काय पोलिसावर हल्ला झाला तर हे सहन होणार नाही असं दिसलं पाहिजे त्यामुळे जरा हा थोडं हे करू द्या सगळं स्वतः लक्ष घालून नीट करून घ्या यस येस नाही लावलंच पाहिजे एमसीओसी लावलंच पाहिजे त्याच्यावर येस Yes. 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 Take. Take. take.